तर तिकडे नागपूरमधल्या पारडी परिसरामध्ये पुन्हा बिबट्या दिसला असल्याची माहिती आता मिळतेय. बघा, बातमी मोठी आहे. दोन दिवसांपूर्वीच या भागातच बिबट्या दिसलेला होता. पुन्हा या ठिकाणी आता पारडी परिसरातल्या लोकांनी बिबट्या दिसला असल्याचं सांगितलेलं आहे, तशी माहिती दिली आहे. बिबट्याच्या शोधासाठी वन विभागाची टीम रवाना झाली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात पाच जण जखमी झाले असल्याची देखील माहिती मिळते. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी विवेक गावंडे यांच्याकडून घेऊयात. विवेक, अगदी काही दिवसांपूर्वीच या परिसरामध्ये बिबट्या दिसला होता आणि आता तर पाच जण जखमी झाले असल्याचं कळतंय. काय अपडेट?
सेजल, हा नागपूरचा पारडी पारडी भागातील शिवनगर हा जो परिसर आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे जे समोरचं पांढरं घर आहे या घराच्या आतमध्ये हालचाल जी आहे ती बिबट्याची दिसल्याचं सांगितलं जात आहे. या परिसरामध्ये बिबट्याने साधारणतः पाच ते सहा जणांना जे आहे ते जखमी या ठिकाणी केलं होतं. या घराच्या मागच्या बाजूच्या घरी जाणाऱ्या लोकांना शिवाय समोरच्या लोकांना सुद्धा या ठिकाणी जखमी केलं होतं. आपण पाहू शकतो की या ठिकाणी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी देखील झालेली आहे. या संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात घरावर नागरिक जे आहेत ते या ठिकाणी बिबट्याला पाहण्यासाठी या ठिकाणी एकत्र झाल्याचं पाहायला मिळत आहे. शिवाय वन विभाग ड्रोनच्या साहाय्याने देखील या बिबट्याचा शोध जे आहे ते या ठिकाणी घेत आहे. सोबतच पोलीस देखील या ठिकाणी तैनात जे आहे ते करण्यात आलेले आहे. दोन दिवसापूर्वी या पारडी परिसरातील कापसी खुर्द भागामध्ये हा बिबट्या जो आहे तो आढळला होता.
कापसी खुर्द भागामध्ये हा बिबट्या जो आहे तो आढळला होता. या बिबट्याचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला होता आणि त्यानंतर आज या मानवी वस्तीमध्ये हा बिबटा शिरला असून याने पाच ते सहा जणांना या ठिकाणी जखमी केल्याची माहिती जी आहे ती या ठिकाणी मिळत आहे. जखमींना पारडीच्याच भवानी हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी जे आहे ते दाखल जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद विवेक दिलेल्या सर्व अपडेट्ससाठी. तर पुन्हा एकदा बिबट्याची दहशत या पारडी परिसरात आपल्याला पाहायला मिळते आणि घरात बिबट्या असल्याची माहिती आहे. शिरूर या ठिकाणी पिंपरखेड या ठिकाणी वन विभागाच्या पिंजऱ्यामध्ये पुन्हा एक बिबट्या जेरबंद झाला. पाच ते सहा वर्षांची मादी बिबट्या आहे. आतापर्यंत या परिसरातून चोवीसावा बिबट्या जेरबंद करण्यात आलेला आहे. पाहू शकतो आपण पिंजऱ्यामध्ये पुन्हा एक बिबट्या जेरबंद झालेला आहे. मादी बिबट हे असल्याची माहिती आहे. मोठी बातमी, इंडिगोचे सीईओ पीटर एल्बर्स यांची आज पुन्हा चौकशी होणार आहे. पीटर एल्बर्स यांची कालही चौकशी झालेली होती. इंडिगोची परिस्थिती पूर्वपदावर आणण्यात येत असल्याचं यावेळेस एल्बर्स यांनी सांगितलेलं होतं. सरकारकडून इंडिगोच्या गोंधळाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. चौकशीच्या निष्कर्षांनुसार कठोर कारवाई आता केली जाणार आहे. पीटर एल्बर्स यांची आज पुन्हा एकदा चौकशी केली जाईल.